अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर शास्त्रानुसार आपल्या शास्त्रात असं लिहिलंय की डोळे फडफडणे ही काही क्षुल्लक गोष्ट नाही, तर उलट त्याची अनेक संकेतही असू शकतात. काही लोक डोळं फडफडत असेल तर ते शुभ लक्षण मानत नाहीत, त्यामुळे वाईट कोणती तरी गोष्ट घडण्याची शक्यता असते असे काही जण मानत असतात. तर मित्रांनो, अनेकदा तुम्ही ही लोकांची म्हणणे ऐकले असेल, ते म्हणत असतात की त्यांचे डोळे सकाळपासून फडफडत आहेत. मग काही लोकांना वाटते की डोळे फडफडणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण मित्रांनो, डोळे फडफडणे ही काही क्षुल्लक बाब नाही, उलट त्याचे अनेक संकेत आहेत. तर डोळे फडफडणे आणि त्याचे काही संकेत असतात. मग ते संकेत काय? या गोष्टींवरती खूप अशी लोकं आहेत की जी विश्वास ठेवत नाहीत, त्यांना या गोष्टीवरती विश्वास बसत नाही, वाटतं की हे सगळं खोटं आहे. पण मित्रांनो, शास्त्रानुसार जर माणसाचा डावा डोळा फडफडत असेल तर ते शुभ मानले जात नाही. आणि पुरुषामध्ये डावा डोळा फडफडण्याचा अर्थ असा होतो की आपले शत्रूंशी भांडण होऊ शकते किंवा आपल्या नजदीकच्या एखाद्या भविष्यात काही समस्या वाढू शकतात. तसेच पुरुषांचा डावा डोळा जर फडफडत असेल तर चिंता, भीती, दुःख, भांडण इत्यादी तुमच्यासोबत होण्याची शक्यता असते. त्यामुळे हा अनुभवलेला अनुभव आहे, तो अनुभव तुम्हालाही आला असेलच कधीतरी. तर मित्रांनो, पुरुषाच्या उजव्या डोळ्याची वरची पापणी जर फडफडत असेल तर ते खूप शुभ मानले जाते. हे सर्व मनोकामना पूर्ण होण्याचे संकेत मानले जातात. असं तुमच्यासोबत जर होत असेल तर तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, शास्त्रानुसार पुरुषांचा उजवा डोळा फडफडत असेल तर हे देखील सूचित करते की त्यांच्या भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे, तुमची प्रगती होणार आहे आणि तुमचे नशीब बदलणार आहे. आणि मित्रांनो, एकाच वेळी जर तुमचे दोन्ही डोळे फडफडत असतील तर त्याचे काय संकेत असतात बरं, ते आपण बघूया आता. तर आपल्या शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीचे दोन्ही डोळे एकाच वेळी फडफडू लागले तर याचा अर्थ असा होतो की एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला तुम्ही भेटणार आहात. कारण असे म्हटले जाते की दोन्ही डोळे फडफडणे हे स्त्री आणि पुरुष दोघांसाठी खूप शुभ मानले जातात. यामुळे तुमचे जुने मित्र, जुने काही कोणते नातेवाईक असतील किंवा तुमचे जिवलग तुम्हाला भेटू शकतात, हा संकेत त्याचा असतो. आणि तुमच्यासोबत येत्या काही काळात काहीतरी चांगले सुद्धा होणार असते. तर हा संकेत आहे दोन्ही डोळे फडफडत असतील तर. तर बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच खरा वाटत असेल, तुम्हाला अनुभव आला असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला तर लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.